नमस्कार मंडळी, तर आज आपण काढणार आहोत दोन कलरने रांगोळी. तर आपण दोन कलरचं चॅलेंज आपण कंप्लीट करूया आता. तर सुरुवातीला एक कलर आहे तो, हे दोन कलर आपण वापरूयात. ओके, चला तर मग वेळ न घालवता सुरू करू. तर सुरुवातीला मी बघा कसं करते, सेप देऊन घेते अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर आपण बोटाच्या साहाय्यानं ह्याला सेप देऊन घ्यायचं आहे. आणखीन एकदा आपण रांगोळीनं काढलेलं आहे सुरुवातीला, त्यानंतर आपण बोटानं सेप देतोय. ओके, तर आता आपण काढणार आहोत फुलं. बघा, अशा पद्धतीने आपण टिपके देऊन घेतलेले आहेत. आपल्याकडे पाहिजे त्यासाठी पेन आणि पेनच्या सहाय्यानं आपण अशा पद्धतीनं फूल काढून घेतोय. बघा, हे फूल तुम्हाला कोणत्या फुलासारखं वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा. ओके, अशा पद्धतीनं फूल काढून घेतल्यानंतर आपण आता इथं टिपके देऊन घेतो ह्या कलरनं. अशा पद्धतीने टिपके देऊन घेऊ. त्यानंतर आपल्याकडे हा एक कलर आहे म्हणून ह्या एक कलरने आपण असे मध्यभागी टिपके देऊन घेऊ. ओके, त्यानंतर आपण जिथं ठिपके दिले त्याला असं पानाचे आकार देऊन घेऊया. बघा, तुम्हाला ही रांगोळी आवडली का बघा, आणि आवडली असल्यास नक्की कमेंट करा मला. दोन कलरने पण आपण किती छान रांगोळी काढू शकतो बघा. आवडली असल्यास नक्की लाईक करा. Okay, bye.